लोकशाहीचे खरे राजे संपूर्ण जागृत होतील आणि त्यांनी मला मतदान करावं. ह्याच्या पलीकडे मी काय बोलू तुम्हाला सांगा, कारण तुम्ही मला कुठलेही प्रश्न विचारू शकत नाही, कारण मी सत्तेवरती नाही. मी जनतेच्या संपूर्ण प्रश्नांसाठी झगडतोय, हीच फार मोठी गोष्ट आहे. मी स्वतःच्या पायावरती उभा आहे. आज तुम्हाला माहिती असेल, आज मी बोलतो, काही बातचीत झाली होती, एक मोठा चॅनल आहे आपला TV9 म्हणून, त्यांनी मला घेऊन संपूर्ण आपल्या 48 मतदारसंघांमध्ये एक मोठी संकल्पना राबवायचं ठरवलं होतं आणि त्यांच्या लक्षात आलं की मी उमेदवार आहे. आज तुम्ही मला सांगा, त्यांची लक्झरियस गाडी, हॉटेल आणि संपूर्ण maharastra भ्रमंती मला करायला मिळाली असती, सेलिब्रिटी स्टेटस माझं वाढलं असतं. पण सेलिब्रिटी स्टेटस हे माझ्या मनगटानं कमवलं आहे आणि देशसेवा करणं, लोकसेवा करणं ही गोष्ट डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला शिकवली. संपूर्ण सातारकरांना माहिती असेल की असं कोणी पटकन जाऊन एकदम स्टारडम घेत नाही. मी खूप कष्ट केलं आहे, मी खूप समाजकार्य केलं आहे. तुम्ही जाऊन कमानीहौदाच्या एरियामध्ये जाऊन विचारा किती समाजकार्य आहे माझं. स्वतः उदयनराजे सांगतील की मी किती समाजकार्य करत होतो. मी कित्येक मुलांना माझ्या स्वतःच्या पॉकेट खर्चातनं माझ्या नगरपालिकेत नोकरीला असताना कार्यक्रम ठेवले, त्यावेळेला मी त्यांना पाहुणे म्हणून बोलवत होतो. आणि या सगळ्या गोष्टी चालू आहेत. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तरुणांनी जे माझे आदर्श आहेत, मी पूर्ण निर्व्यसनी आहे. आणि आजकाल तुम्ही भाषा बघा ह्या नेत्यांची. आता परवा कोणतरी म्हटलं, अजित पवार म्हटले की पुढं जाऊन पुरुषांचा रेट कमी झाला आहे, जन्मदर कमी झाला आहे आणि मुलींचा रेट कमी झाला आहे, असं काहीतरी त्यांचं वक्तव्य होतं. पण मुली पुढं द्रौपदी होतील. ह्या द्रौपदी त्यांना कशा दिसत आहेत? अजित पवारांमध्ये दुर्योधन लपलाय का? सुनेत्रा वहिनी, अजित पवारांमध्ये दुर्योधन असेल तर सुनेत्रा वहिनी तुम्ही पहिले त्यांचे कान पिळा, नाहीतर मी कृष्ण म्हणून तयार आहे दुर्योधनांना संपवायला. एकच वाक्य बोलतो, जर कुणीही या लोकशाहीमध्ये या लोकशाहीची थट्टा करत असेल, जनतेनं दिलेल्या मतदानावरती स्वतःची खळगी भरत असतील, तर त्या ठिकाणी एकच सांगेन, if you are bad, I am your dad.